पहा तुम्ही बघू शकता कोंबडा कसा पाहायला माझ्याकडे. पहा किती राग आला त्याला माझ्याकडे पाहून. कारण तर नमस्कार मित्रांनो, रात्री दनादन दनादन पाऊस येऊ लागला, इजा येऊ लागल्या आणि ह्या समध्या धावपळीत लोक हल्दी झाकू लागले, कडबे झाकू लागले, समध्या झाकू लागले. पण माझं चिंता फक्त इतकीच होती, माझ्या कोंबड्या सुखरूप आहेत का नाही आणि समध्या व्यवस्थित बसल्यात का नाही, हीच चिंता होती. तर आता पहाट झालेली आणि लवकरात लवकर जाऊन पाहिलेलं मी आधी. आता तुम्हाला अपडेट देतो काय काय झालं. तर मित्रांनो, आता तुम्ही पाठीमागं पाहू शकता आपल्या शेड आहे आणि आपल्या शेडमध्ये काय काय नुकसान झालं आहे हे पण पाहणार आहोत आणि आपल्या कोंबड्या बी स्वस्त आहेत का हे बी पाहणार आहोत. तर मित्रांनो, समजा आधी कोंबड्या पाहूया, आतमध्ये जाऊया. हे पहा, इथं आपण आता दरवाजा खोलून जाऊ आतमध्ये. ह्या कोंबड्या आपल्या खायला जरा जरा मोकळ्या आहेत, काही मरत आहेत का पाहा लागन, काही जीवितहानी झाली नाही ना आपल्या कोंबड्याची. हे पहा मित्रांनो, आपला कोंबडा, एक कोंबडा तर दिसला आपल्याला नेमकाच. एक कोंबडा आहे म्हणजे ताण कमी झाला. मित्रांनो, आपले लहान लहान कोंबडीची पिल्ले बी आहेत. हे पहा, आता हे पण जिथे येतं म्हणजे की यायला काही झालं नाही. इकडं कोंबड्या आहेत, इकडं खूड कोंबडी गेली पळून. रात्रभर इथेच होती कानून मित्रांनो. बरं झालं मुंगसा बोक्याने कहा नेली नाही, वारावरून खूप सुटलं होतं, उडून गेली नाही, त्याच्यामुळे सांगालो. आणि इकडं कोंबडा आहे दुसरा, दुसरा कोंबडा बी आहे. आता काय ताण नाही. दोन कोंबडे होते आपले मोठाले आणि बाकी पिले होते आणि काही कोंबड्या होत्या. हे पहा, ह्या कोंबड्या पण आहेत काही. आता इकडल्या खरडोमध्ये पाहू काय झालंच नाही मित्रांनो. रात्री हे पत्थर बी फडफड फडफड करू लागले, इतकं वारं होतं. हे पहा, इकडे कोंबड्या आहेत, हे कोंबडा आहे. कोंबड्या जरा भीम झाल्या तर कशा कारण कोंबड्या भिजल्यामुळं असे झाल्या पहा, खरपडल्यावानी. हे पहा, खूड कोंबड्या आपल्या इकडे पण बसलेल्या आहेत. किती तर पाच सहा आहेत. इकडे पण खूड कोंबड्या बसलेल्या आहेत. बरं झालं ह्या तरी महाराज जाऊन बसल्या होत्या, काहून की पावसाने भिजल्या नाही. समजा कोंबड्या माझ्याकडे रागान पाहायल्यात. पहा तुम्ही बघू शकता कोंबडा कसा पाहायला माझ्याकडे. पहा किती राग आलाय त्याला माझ्याकडे पाहून, कारण की रात्री मी लवकर लवकर त्याला कोंडलं नाही, त्याची निगा राखली नाही, म्हणून माझ्याकडे असं पाहायला तो. पण तुम्ही असं पाहू नका, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर लवकरात लवकर, जेणेकरून आपल्या कोंबड्या नाराज झालेल्या खुश होतात आणि आपल्याला रोजच्या वाणी अंडे गिंडे द्यायला लागतात. पहा आता अजून बी रागान पाहायचल्या. इकडं पहा, ही कोंबडी इकडे रागान पाहायली. हे दोन कोंबडा आणि कोंबडी, हे पिले पहा कशी पिले आहेत आपली. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपलं काही नुकसान झालं नाही. थोडीफार जाळी गिळी फाटलेली आहे आणि नेट उडालेली आहे, इतकंच नुकसान झाले. ते आपण नीट करू आज दिवसभरात. आणि बाकी कुक्कुटपालन मस्त आहे आणि पिले पण तिथं मस्त आहेत. हे पहा, पिले मस्त कोंडले होते मी आधीच पाऊस यायच्या म्हणून पिले मस्त आहेत. पण कोंबड्याचं थोडंफार जाळी फाटाफाटी हे झालेलं आहे. तर मित्रांनो, तसंच अशाच प्रकारे आपलं काही नुकसान झालं नाही म्हणून आपण आनंदी आहेत. हे पहा, कोंबडी गिंबडी खायलेत मस्त. नाही तर मित्रांनो, ईज गीत लावली की कोंबडे भेतात, जोरान वाजली की भेतात, त्याच्यामुळं कोंबडे हलक्या काळजाचे असतात, त्याच्यामुळं काही होऊ शकते. त्याच्यामुळं पाहायला दाखवेल तर तुम्हाला. तर भेटूया मित्रांनो नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर धन्यवाद आणि चॅनल सबस्क्राईब करायचं विसरू नका.